नमस्कार. आजच्या Loksatta दृष्टिकोनला मुंबईमधल्या भीतीदायक वातावरणाची पार्श्वभूमी आहे. हे भीतीदायक वातावरण शुक्रवारपासनं सुरू झालं. Manoj जरांगे जेव्हा स्वतःच्या त्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये येऊन दाखल झाले आणि त्यांच्यानंतर जेव्हा त्यांचे हजारो समर्थक हजारो गाड्यांमधनं मुंबईमध्ये आले आणि जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याची पार्श्वभूमी या दृष्टिकोनला आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीची जेव्हा आपण उल्लेख करतो त्याच्या ते केल्यानंतर हे असं का झालं यावर भाष्य करणं आवश्यक ठरतं. याचं कारण असं की जरांगेंनी सांगितलं आले लगेच मुंबईत असं झालेलं नाही. तीन महिन्यांपूर्वी त्यांनी या आंदोलनाची कल्पना दिलेली होती की गणपती उत्सव यावेळेला मुंबईमध्ये असणार, आपला मुंबईला आंदोलन करणार आहे. तीन महिने राज्य सरकारकडून त्यांच्याशी कुणीही संपर्क साधला नाही किंवा साधला असेल तरी त्यांना ते प्रयत्न यशस्वी करून दाखवता आले नाहीत. इतकं झाल्यानंतर सुद्धा आंदोलनाच्या आदल्या दिवशी म्हणजे ते शुक्रवारी ही सगळी मंडळी मुंबईमध्ये आली, त्याच्या आदल्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं की ओबीसी वर्गवारीमध्ये अनुसूचित जाती जमातींच्या अन्य मागासांच्या वर्गवारीमध्ये मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. तर आता प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांनी एवढी स्वच्छ भूमिका मांडल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्याच मागणीसाठी आंदोलन होणार असेल तर ते होऊ नये ही थांबवण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची होती, ती पार पाडली गेली असं म्हणता येत नाही. राज्य सरकारकडे गुप्तचर खातं आहे, पोलीस यंत्रणा आहे, कुठल्याही यंत्रणेला हजारो वाहनं वेगवेगळ्या प्रांतातनं महाराष्ट्राकडेच्या राजधानीकडे मुंबईकडे निघालेली आहेत हे कळू नये हे अशक्य आहे. त्यामुळे या आंदोलनाचा जो काही आता भीतीदायक प्रकार सगळ्यांसमोर दिसतोय त्याला पूर्ण आणि पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार आहे असं म्हणायला हवं. त्याच्यातही परत एक हास्यास्पद निर्णय असा जाहीर केला गेला की आम्ही फक्त जरांगे आणि त्यांच्या पाच हजार समर्थकांना मुंबईमध्ये प्रवेश देऊ. आता पाच हजार समर्थकांना नियंत्रण करण्याची कुठली व्यवस्था राज्य सरकारकडे होती? हे मोजणार कसे? एक आला, दोन आला, पाच आला, चारशे नव्याण्णव, चार हजार नऊशे नव्याण्णव हे मोजणार कसं? असं असताना तुम्ही नियंत्रणाची कुठलीही व्यवस्था नसताना ही मर्यादा घालणं हा शासन शून्यतेचा, विचार शून्यतेचा निर्णय होता असं म्हणता येईल. आणि त्याच्याबरोबरीनं जेव्हा जर टोल माफीसारख्या घोषणा जर केल्या जात असतील किंवा अप्रत्यक्षपणे टोल माफी दिलेली असेल त्याचा भुर्दंड सामान्य नागरिकाला सहन करावा लागतो. आणि नंतर मुंबईत आझाद मैदानात त्या परिसरात हे सगळे निदर्शक आल्यानंतर आझाद मैदान परिसराच्या बाहेर ते जाणार नाहीत अशी कोणतीही व्यवस्था ना जरांगे पाटील यांच्याकडून केली गेली ना महाराष्ट्र सरकारकडून केली गेली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजधानीच्या, जी देशाची आर्थिक राजधानी समजली जाते, त्याचं स्वरूप हे सिंगूर सीमा रेषेवरती शेतकरी आंदोलनाची जी चित्र दिसत होती तशा पद्धतीचं भीतीदायक निर्माण झालं. काही गट रे रेल्वेच्या स्थानकावरती नाचगाणी करतायत, कोणी कबड्डी खेळतंय, कोणी फुगड्या घालतंय. छत्रपती शिवाजी जे स्थानक आहे किंवा मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय आहे त्याच्यासमोरचा जो भव्य चौक जो मुंबईचं मुंबई पण दाखवून देतो त्याच्यावरती क्रिकेट आणि विटीदांडू खेळलं जातं आहे. आणि मुंबईचे समुद्रकिनारे विशेषतः मरीन ड्राईव्ह जो राणीचा रत्नहार म्हणून ओळखला जातो हा हजारो निदर्शकांनी त्यांच्या आणि भीतीदायक वर वागण्याने गजबजलेला आहे. हे काही चांगलं दृश्य नाही. याच्यामध्ये जशी आत्तापर्यंत मराठा आंदोलन एक लाख एक मराठा लाख मराठा ही सगळी आंदोलनं गेली चार पाच वर्षे सुरू आहे, त्याच्यामध्ये एक शिस्त दिसत होती, त्याच्यामध्ये एक संघटना होती, मूक मोर्चे होते आणि त्याच्यामधली बांधिलकी आणि बांधणी ही स्वच्छपणे दिसत होती. आता मात्र हे सगळं सुटून गेल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे आणि असं जेव्हा चित्र निर्माण होतं तेव्हा भीतीदायक परिस्थिती त्या आंदोलनकर्त्यासाठी असते, तशीच ती राज्य सरकारसाठी सुद्धा असते. त्यामुळे जरांगे पाटील यांचं आता या सगळ्या इथे मुंबईत आलेल्यांवरती नियंत्रण आहे किंवा काय हे कळायला मार्ग नाही आणि ते असावं किंवा नसावं यावरती राज्य सरकारसुद्धा काय करतंय हे दिसू शकत नाही. त्यामुळे आता पुढचा प्रश्न काय, हे ज्याच्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग कुठला? मला जे दिसतंय ते असं आहे की राज्य सरकारसमोर असा कुठलाही पर्याय नाही. अशा पद्धतीनं जेव्हा आंदोलनं होतात त्यावेळेला म्हणजे पत्रकारितेच्या इतक्या वर्षाच्या इतिहासात अशी अनेक अनुभव घेतलेले आहेत की अशा वेळेला मुख्यमंत्री किंवा जे कोण शासक असतात त्यांच्याकडून एक मागच्या दरवाजाने एक संवाद सुरू असतो आंदोलकाशी त्यांना हाताळण्यासाठी. आता भाजपने तर अख्खं अण्णा हजारे आंदोलन चालवलं, म्हणजे भाजपला असा पडद्यामागनं आंदोलन चालवण्याचा अनुभव आहे, मग त्यामुळे हे जरांगे पाटील आंदोलन हे त्यांनी चालवणं, त्यांच्या वतीनं त्यांच्याशी काही संवाद साधणं, त्यांच्या मागणीसाठी पूर्णपणे टोकाची भूमिका घेतली जाणार नाही, परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही अशी व्यवस्था करणं हे गरजेचं होतं. सुदैवाने परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाही. आंदोलनकर्त्यांवरती त्यांच्याशी पोलिसांचं वर्तन हे अत्यंत शांतपणाचं आणि सभ्यपणाचं आणि एक प्रकारे खरं म्हणजे शरणागत झाल्यासारखंच दाखवणारं होतं. पण राज्य सरकारकडून मात्र हे प्रयत्न झाले नाहीत. हे आजचं वास्तव. आता उद्या काय होऊ शकतं? आता सरकारचा प्रयत्न आहे की न्यायालयाच्या मार्गातनं न्यायालयाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या आंदोलनाचा नेम घ्यावा. पण प्रश्न असा आहे की आधीच न्यायालयाने सांगितलं तर मुंबईत येऊ नका, तरीसुद्धा राज्य सरकारने त्यांना परवानगी दिलेली आहे. मग आता परत न्यायालयाने सांगितलं तर काय करणार? आणि दुसरा मुद्दा यातला असा की समजा परत न्यायालयाने सांगितलं की ठीक आहे, यांना सगळ्यांना मुंबईत येणं चुकीचं आहे, कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ शकते, राज्य सरकार काय एवढ्या सगळ्या जणांना उचलून मुंबईबाहेर सोडू शकणार? असं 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 मनुष्यबळ तरी आहे. त्यामुळे झालं आहे काय की मुंबई ही बिचारी अनाथ एखाद्या बालकासारखी पितृछत्र हरवलं आहे, मातृछत्र हरवलेलं आहे, अनाथ बालासार बालकासारखी भुकेल्या कंगेलेल्या अवस्थेत पहुडलेली दिसते, दारिद्र्य तिचं दिसतंय. रस्त्यांवरती वाहतुकीची वानवा आहे. आधीच मुळात खड्ड्यांचं साम्राज्य इतकं आहे की ती वाहतूक आधी मोडकळीस आलेली आहे. त्यात हे गणपतीचं ठिकठिकाणी उभारलेले मंडप, त्यामुळे त्याच्या जोडीला असलेला तुफान पाऊस, यामुळे मुंबईची अशी दैना उडालेली असताना अशा काळामध्ये हे इथे आंदोलन होऊ देणं हेच मुळात राज्य सरकारचं अपयश आहे. हा यातला भाग. दुसरा मुद्दा असा की तो लोकसत्ताने विविध संपादकीयातनं अनेकदा मांडलेला आहे की हा तिढा सोडवायचा असेल तर संसद आणि सर्वोच्च न्यायालय हाच मार्ग आहे. राज्य सरकार याबाबतीत काहीही करू शकत नाही. जोपर्यंत घटनेतली जी मर्यादा आहे पन्नास टक्क्याची, एकावन्न टक्क्याची, ही अधिकृतपणे सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीत तोपर्यंत राज्य सरकार या पद्धतीनं काही करू शकणार नाही. आणि भाजपला ती अशी मर्यादा ओलांडण्याची सवय नाही आहे असंही म्हणता येणार नाही. संसदेचा हा मार्ग सोडून द्या, पण गेल्या निवडणुकींच्या तोंडावरती आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षण राज्य केंद्र सरकारने आणलेलंच आहे. म्हणजे आरक्षण ही संकल्पनाच फक्त सामाजिक असताना आर्थिक कारणासाठी तुम्ही ती आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे. मग असं असताना एकदा तुम्ही मर्यादा भंग केला तर दुसऱ्यांदा मी करणार नाही असं म्हणता येत नाही. आणि याच मुद्द्यावरती भाजप हा निदान राज्य सरकारमध्ये तरी कोंडीत सापडलेला आहे. तुम्हाला ही मर्यादा वाढवण्याची गरज राजकीयदृष्ट्या आता जाणवेल. त्याचबरोबर त्या मर्यादा भंगाला सर्वोच्च न्यायालयाकडून शिक्कामोर्तब करून घ्यावं लागेल आणि त्याशिवाय यामध्ये काहीच होऊ शकत नाही. ओ बी सी वर्गवारीमध्ये मराठ्यांना आरक्षण देणं म्हणजे जवळपास तीनशे काय किंवा ज्या काही ओ बी सी जाती जमाती प्रजाती ज्या आहेत त्या सगळ्यांना चिथावणं असं होईल, त्यांच्या पोटावर पाय आणणं शक्य नाही, राज्य सरकारला शक्य नाही, ते आणणं तसं योग्य पण नाही. त्यामुळे याच्यातनं जर मार्ग काढायचा असेल तर केंद्र सरकारनीच काहीतरी पुढाकार घेऊन हा मर्यादा वाढवण्याचा मुद्दा मांडायला हवा. याच्या आधी शरद पवार काँग्रेसनी हा मुद्दा मांडलेला आहे, भाजपने दहा टक्क्याची हा मर्यादा भंग करता येतो असं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मर्यादा वाढवणं हाच मार्ग आहे. न्यायालयाच्या खांद्यावरती किती बंदूक ठेवायची जरांगे आंदोलनासाठी ते हाताळण्यासाठी, याला काही मर्यादा आहेत आणि ते आता दिसून येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे जे झालं तेवढं पुरे झालं. महाराष्ट्र सरकारची पुरती नाचक्की झालेली आहे. जगभर आज देशाची ही आर्थिक राजधानी, भारताची आर्थिक राजधानी ही अशी शरपंजरी पडलेल्या शहरासारखी दिसू लागलेली आहे, केविलवाण्या खेडेवाळा खेडेगावासारखी दिसू लागलेली आहे. याच्यानं जर प्रतिमा संवर्धन करायचं असेल तर राज्य सरकारला अधिकृतपणे काही पुढे येऊन चार पावलं टाकावी लागतील. आंदोलकांशी आंदोलकांचं जे केंद्र आहे तर जरांगे यांच्याशी बोलावं लागेल. स्वतः बोलायचं नसेल तर अन्य मार्गाने बोलणारे कोणीतरी शोधावे लागतील. आत्ताच्या घडीला देवेंद्र फडणवीस मुंबईमध्ये गणपतीची विविध मंडप आणि काय ते काय सार्वजनिक गणपती किंवा आणखी कोणाचे गणपती याचे दर्शन घेत आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे मराठा समाजाचे नेते त्यांच्या त्यांच्यामध्ये ओळखले जातात हे मात्र मुंबई बाहेर आहेत. हे चित्र राज्य सरकारचे दुभंग हे दाखवून देणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन याच्यावरती केंद्राला विनंती करायला हवी. असं जर काही निघालं तर हाच त्यातनं मार्ग असू शकतो. अन्यथा या आंदोलनाचं यश हे जरांग्यांसाठी जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्या आंदोलनाचं यश आणि त्याचं अपयश सरकारचं झाकणं यासाठी राज्य सरकारसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. तसं झालं नाही आणि हा आंदोलनाचा हा जो काही सध्या भयानक प्रकार, भीतीदायक प्रकार, शाळा बंद ठेवाव्या लागत आहेत, कार्यालयांना मर्यादा आहेत, माणसं इकडे तिकडे, मुंबईचं जे जी जनजीवन व्यस्त करणारं जर उद्ध्वस्त करणारं जर आंदोलन असेल तर त्या आंदोलनकर्त्यांनाही ते शोभत नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनाही ते घटना ही निश्चित शोभादायक नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर मार्ग काढणं या मुंबईच्या प्रतिष्ठेसाठी आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या आणि त्याहीपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासकीय कौशल्याच्या प्रतिष्ठेसाठी गरजेचं आहे. तो मार्ग निघेल अशी व्यक आशा आता व्यक्त करायला हवी, कारण सध्याच्या परिस्थितीत तरी आशा व्यक्त करण्याच्या पलीकडे आपल्याकडे काहीच नाही आहे.